कुरुंदवाड पोलिसांची धडक कारवाई. तेरवाड येथे गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्या. 4,60,000चा मुद्देमाल जप्त. आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी. कर्नाटकातून महाराष्ट्रात गुटखा वाहतूक करताना तेरवाड, तालुका शिरोळ येथे कुरुंदवाड पोलीस पथकानं कर्नाटकातील दोघा जणांना अटक केली आहे. निहाल राजेश हवालदार वय 24 व मोहम्मद इर्शान साजिद बागवान वय 29, दोघेही राहणार निपाणी, कर्नाटक अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 4,60,000 रुपये किमतीचा गुटखा व वाहतूक करणारी चारचाकी स्कोडा कंपनीचं वाहन असे एकूण 6,60,176 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तेरवाड हेरवाड मार्गावर तेरवाड हद्दीतील खुरपे माळ्याजवळ सोमवार दिनांक 11 रोजी पहाटे 1च्या सुमारास ही कारवाई केली आहे. महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना नजीकच्या कर्नाटक राज्यातून वारंवार गुटख्याची तस्करी होत असते. कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात गुटखा वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या पथकानं सोमवारी पहाटे पेट्रोलिंग करत असताना तेरवाड येथे दोघेजण स्कोडा गाडीतून कुरुंदवाडच्या दिशेने येत असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांना संशय येताच गाडी थांबवून तपासणी केली असता गाडीत सुमारे 4,60,000 रुपये किमतीचे पान मसाला, सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ, प्रीमियम RMD सुगंधी सुपारी पोत्यात भरून वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. पथकात सागर खाडे, नागेश केरीपाळे यांचा समावेश होता. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.